श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची चरणा विनवित कर जोडून भक्तिभावे करुनिया. स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्य रूपे अमरापुरासी औदुंबरी असती म्हणता. शिष्य वचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगत असे विस्तारुनी. औदुंबर स्थान महिमा जया नाम कल्पतरू काय पुससी तयाचा वरू. जेथे वा श्री गुरु कल्पिले फळ तेथे होय. शिरोळ नामी ग्रामसी विप्र एक परियसी गंगाधर नामैसी वेदरथ होता जाणा त्याची भार्या पतिव्रता शांत से सुशीलता पुत्र होऊनी सवेचे मृत्युता कष्ट तसे येणेपरी पाच पुत्र तिसी झाले सवेचे पंचतत्व पावले अनेक देवारा आराधिले नवे कवणे परी स्थिर राणी कर्म विपाकेसी. विचार करीती तिच्या दोषाशी पुत्रशोक वावयाशी पातक तये वेडी. सांगती विप्रविद्वजन पुत्र न वाचती काय कारण पूर्वजन्मदोष गुण विस्तार करीती तये वेळी. गर्भपात स्त्रियांशी जे जन करीती तामसी पावती वांज जन्मासी झाले पुत्र मरती जाणा. अश्ववध गोवध करी वांज होय सदा ज्वरी एकदा परद्रव्य अपहारी अपुत्री होय जो जाणा. विप्रमणती तियसी तुझे पूर्वजन्मदोषी दिसतसे आम्हासी सांगू नये का एकचित्ते. शौनक गोत्री द्विजापासी ऋण घेतले द्रव्यासी मागता तुवा न देसी कष्टला बहुत तो ब्राह्मण लोभी होता तो ब्राह्मण द्रव्यासव दिदला प्राण आत्महत्या केली त्याने पिशाच झाला असे गर्भपात करी तो तुझ झाल्या मृत्यू करी तो द्विज. तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकुनी ब्राह्मणाचे वचन विप्रवनिता खेदे खिन्न अनुतप्त होऊनी अंतकरण द्विजचरणी लागली. ऐसी पापिणी दुराचारी बुडल्या पापाच्या सागरी स्वामी माते तारी तारी उपाय सांगणे म्हणतसे. विप्र म्हणती ती असी तुवा केली ब्रह्महत्या दोषी अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिशाच्च झाला असे त्यासी कारणे उद्धार गती सोळावे कर्म करावे रीती द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी तेणे होय तुझ बरवे. एक भावे आचरावे कृष्ण तीरी वास करावे एक मास उपवासी पंचगंगा संगमेसी तीर्थे असती बहुवसी औदुंबर वृक्षासी आराधावे परियसा. पाप विनाशी करुनी स्नान वेळ सात औदुंबर स्नपन स्नपन एक अभिषेकोनी श्री गुरुचरण पुन्हा स्नान काम्यतीर्थी विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एकमनी येणेपरी भक्तीने मास एक आचरवे. स्थान असे श्री गुरुचे नरसिंह सरस्वतीचे तुझे दोष जातील साचे पुत्र होतील शतायुषी मास आचरोनी येणेपरी मग ब्राह्मणा ते पाचारी द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी एक शत त्याचे नामे कर्म सकळ आचरावे मन निर्मळ होतील तुझे कष्ट सफळ. श्री गुरुनाथ तारील श्री गुरु स्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्राह्मण संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी ऐकून सती चिंता करी शतद्रव्य आमच्या घरी कधी न मिळे परियसा.
कष्ट करीन आपुले देही उपवासादी पूजा पाही मासोपवास एकोभावी करीन आपण गुरुसेवा. विप्र म्हणती एक बाळे तू ते द्रव्य इतके न मिळे सेवा करी व मन निर्मळे. श्री गुरुचरणी तू आता तो कृपाळू भक्तांसी निवारील ब्रह्महत्या दोषासी. जितके येईल तुझ्या शक्तीशी द्रव्य वेची गुरु निरूपे परिसोनी द्विजवचन विप्रवनिता संतोषोन. गेली त्वरित ठाकूनी जेथे स्थान श्री गुरुचे. स्नान करुनी संगमासी पापविनाशी विधीसी सात वेळा स्नपनेसी घरी औदुंबरी प्रदक्षिणा काम्यतीर्थी करुनी स्नान पूजा करुनी श्री गुरुचरण प्रदक्षिणा करुनी नमन करीतसे उपवास. येणेपुरी दिवस तिनी सेवा करिता ते ब्राह्मणी आला विप्रतीच्या स्वप्नी द्रव्य मागे शत एक. अद्यपि जरी न देसी घेईन तुझे प्राणासी तुझे वंश पुढे तुझ्या वंशासी वाढून दी अवधारी. वाया करीसी तू सायासी पुत्र कैचे तुझे वंशी म्हणून कोपे मारावयासी. आला पिशाच्या स्वप्नात भयचकित ते वनिता औदुंबरा आड निघत. तव देखील श्री गुरुनाथ तया पाठी निघाली. अभय देवनी नारीसी वारिता झाला ब्राह्मणासी पुसती श्री गुरु तयासी का मारिसी श्रीयसी. विप्रविनवी श्री गुरुसी जन्मांतरी आपणासी अपहार केला द्रव्यासी. प्राण त्याजिला यास्तव कृप स्वामी कृपाळू सर्वांसी. आमचे शत्रूचा पक्षपात करीसी तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये. एकूण तयाचे वचन श्री गुरु म्हणते कोपन उपद्रव देसी भक्तजना तू ते शिक्षा करू जाण आम्ही सांगू जेणे रीती. जरी एकसी हितार्थी तुझ होईल सद्गती पिशाचत्व परिहरेल. जे काय देईल विप्रवनिता तुझ्या अंगीकारावे सर्वथा जरी न येई तुझ्या चित्ता जाई आता येथून. राखीन माझ्या भक्तासी वंशवंशी अभिवृद्धीसी पुनरपी जरी पाहूयासी शिक्षा करू म्हणती गुरु. ऐकुनी श्री गुरुचे वचन विप्रपिशाच करी नमन स्वामी तुझे देखील चरण उद्धरावे आपणासी. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवनिता भावेसी करील कर्म दहा दिवशी गती होईल तू ते जाणा. येणेपुरी तयासी निरोप देती स्त्रियसी जे असेल तुझपाशी आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थी स्नान करी तया नामे अवधारी सात दिवस येणेपरी स्नपन करी औदुंबरा. ब्रह्म हत्या तुझे दोषी जातील त्वरित भरवसी कन्यापुत्र पूर्णायुषी होतील म्हणते श्री गुरु. ऐसे देखोनी जागृती विप्रवनिता भयचकिती ज्ञाने पाहे श्री गुरुमूर्ती. न विसंबे मनात श्री गुरु निरोपे दहा दिवस केले आचरण परियसा. ब्रह्म हत्या केला दोष गती झाली ब्राह्मणासी. येरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ. नारी केला दोन देत भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करील वो तू आता पुत्र होतील वेदरता वाढे त्याची संतती बहुता चिंता नगरी अहो बाळे. पुढे तया नारीसी पुत्रयुग्म शतायुषी झाले श्री गुरुकृपेसी एकचित्ते परियसा. व्रत बंध करीती ज्येष्ठासी समारंभ अनंत हर्षी. चौल कर्म दुजियासी करू पाहती माता पिता समारंभ करी जननी चौल कर्म करणे मनी पुत्रासी जाली वर्षे तिनी.
अत्युल्लास मानसी समारंभ अतिप्रती करती झाली आयती. पूर्ण दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमारासी. व्याधी असते अष्टोत्तर एकाहुनी एक थोर तयामध्ये जोका तीव्र धनुर्वात तयाशी अवयव वाकोनी दिसे भयानक नयनी. येणेपुरी दिवस तेनी कष्ट तसे तो बाळ तया दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तक्षणी. शोक करीती जनक जननी एका श्रोते एक चित्ते प्रेतपुत्रावरी लोडे लिंगोनी परिबळे वेष्टोनी माया जाळे प्रलापी तसे ते नारी म्हणे ताता पुत्रराया प्राणरक्षका माझ्या प्रिया माते केवी सोडून या जाशी कठोर मन करुनी पुत्र व्याले पाच आपण त्यात तू एक निदान जधी झाले गर्भधारण तैपासव संतोष श्री गुरूंनी दिदला मातेवर पुत्र होईल निर्धार त्याचे त्याने मज हर्षपार वरदपिंड म्हणून दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझ देखत तू तारक आमचा सत्य म्हणून विश्वास केला जाण. ऐसे नानापरी देखा दुःख करीते बाळिका निवारण करीते सकळा वाया दुःख तू का करीसी अवतारी होता ते हरिहर तेही न राती स्थिर तुम्ही जरी मनुष्य नर काय अढळ तुम्हासी येणे परी सांगते जन आणखी दुःख आठवी मन म्हणे माते दिदली जाण स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्री गुरु नृ श्री नृसिंह सरस्वती भूमंडळी महाख्याती औदुंबरी वस्ती त्यांनी दिदले मज सूत त्यांचे बोल केवी मिथ्य माते दिदला वर सत्या त्याशी घडो माझी हत्या पुत्रासवे देईन प्राण म्हणून आठवी श्री गुरुशी देवा माते गांजिलेशी विश्वास केला मी तुम्हासी सत्यवाक्य तुझे म्हणत आपण केले पूर्ण पुरश्चरण फळा आले माझं साधन आता तुझवरी देईन प्राण काय विश्वास तुझ्या स्थानी. येणे परी अवरात्री दुःख करीत असे ते नारी उदय झाला दिनकरी प्रातःकाळी परियसा द्विज ज्ञाते मिळवणी सकाळी येती तये स्त्रिये जवळी वाया दुःख सर्व काळी करीसी मूर्खपणे तू जे जे समयी होणार गती ब्रह्मादिका न चुके ख्याती चला जाऊ गंगेप्रती प्रेतसंस्कार करू आता. ऐसे वचन ऐकून महाआक्रोश करी मनी आपणासहित घालावनी अथवा नेदी प्रेतासी आपणासहित बाळासी करा कप्पा अग्निप्रवेशी एरवी नेदी प्रेतासी म्हणून उरी बांधी बाळा लोक म्हणती ती अशी नवसी तू स्त्री कर्कशी प्रेतासवे प्राणदेसी कवण धर्म सांगा आम्हा नाही देखिले न एको कानी पुत्रासवे देती प्राण कोणी वाया बोलसी मूर्खपणी आत्महत्या महादोष. दिवस गेला दोन प्रहर प्रेतासी करू नये करू नेदी संस्कार अथवा न ये गंगातीर ग्रामी आकांत वर्तला. इतके अवसरी आला एक ब्रह्मचारी सांगे तिशी सविस्तरी आत्मज्ञान तये वेळी यती नव्हे तोची गुरु आला नरवेश धारू नरसिंह सरस्वती अवतारू भक्तवत्सल परियसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहार प्रेतजननी शोकनम नाम विशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.